पोलीस स्टेशनच्या बाहेर असणाऱ्या झेंडा कट्ट्याकडे नगरपंचायत हातकणंगले दुर्लक्ष करताना दिसत आहे. सोमवार ते शुक्रवार या दिवशी हातकणंगले तालुक्यातील खेड्यापाड्यातील लोक आपल्या समस्या सोडवण्यासाठी येत असतात, पण त्यांचे तालुक्याची दुरावस्था पाहून तालुक्यापेक्षा माझं गावच चांगलं असं बोलून जाणारी मंडळी दिसून येतात. अडीच ब्लॉकचा तालुका म्हणून प्रसिद्ध आहे, तर ते कसं देखणं आणि सुंदर असेल अशी भावना उराशी बाळगून आलेल्या नागरिकांचा मूड खराब होतो. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. भर चौकात पोलीस स्टेशनच्या आवारात असलेल्या झेंडा कट्ट्याची दुरावस्था पाहून मन पिळवटून टाकते. तात्काळ या झेंडा कट्ट्याची विल्हेवाट लावून चौकाचं सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी तालुक्यातून पोलीस स्टेशनला येत असलेल्या नागरिकांकडून होताना दिसत आहे. मोठा पाऊस झाला तर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाता येत नाही, कारण तिथे पाण्याचा डोह साचलेला दिसून येतो. त्या साचलेल्या पाण्याच्या डोहातून वाट काढत पोलीस अधिकारी व कर्मचारी ये जा करताना दिसतात. या सर्व बाबींकडे गांभीर्याने नगरपंचायतीने लक्ष द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.